नमस्कार, मी साक्षी, News Twenty Four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. कोटला परिसरात आज सकाळपासून तणावाचं वातावरण पसरलंय. कारण धक्कादायक आहे. काही अज्ञात समाजकंटकांनी गोमातेची हत्या केली आणि त्याचे अवशेष थेट परिसरात टाकले. ही माहिती समोर येताच सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलाय. कोटला परिसरात रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. आंदोलकांचा एकच सूर, गोहत्या करणाऱ्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. घटनास्थळी आमदार संग्राम जगताप आणि विक्रम पाचपुते दाखल झाल्यात. दोन्ही नेते सकल हिंदू समाजासोबत उभे राहून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करतात. कोतवाली पोलीस, तोफखाना पोलीस आणि भिंगार कॅम्प पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यात. पोलीस प्रशासन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. परिस्थिती गंभीर आहे. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आता सर्वात मोठा प्रश्न, या गोहत्या करणाऱ्या समाजकंटकाचा आणि त्याच्या मागच्या हाताचा शोध कधी लागणार? पुढील काही तासात याबाबत माहिती येण्याची अपेक्षा आहे. तोपर्यंत कोटला परिसरातील वातावरण तणावपूर्ण असून अहिल्यानगर हादरलाय. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News Twenty Four Sahyadri.